एखादा आरोप सरकारवर झाला तर महाराष्ट्रातलं सरकारचा मंत्री त्याला उत्तर द्यायचा. आता तो मुद्दा सोडून बाकीचे सगळी भाषणं होतात आणि म्हणून आपल्या कानावर काही मुद्दे असावेत. अलीकडं एक आता नव्या नारा झालेला आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचार्यांचा नारा एकच आहे की तुरुंगापेक्षा भाजप बरा. त्यामुळे लोक तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपमध्ये गेलं तर बरं होतील. मी डॉक्टर माधव किनाळकरांचं अभिनंदन करेन की तो भारतीय जनता पक्ष सोडून तुम्ही बाहेर आला, कारण आता भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांचीच भारतीय जनता पक्षामध्ये गर्दी आहे. सत्ताधीशांच्या डाव्या उजव्याकडे मांडीला मांडी लावून बसलेल्यांच्यावर अनेक आरोप आहेत. 25 विरोधी पक्षावरच्या नेत्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्षाने केले. 25 पैकी 23 जणांची चौकशी बंद झाली. त्यांच्यावरचा कोणताही आरोप सिद्ध करण्यासाठी साधी चौकशी देखील.